सर्व महिलांकरिता एक आनंदाची बातमी आहे, तर लाडकी बहीण योजनेचे जे काही पैसे आहेत ते उद्या सर्व महिलांच्या खात्यात जे काही पाच हजार पाचशे रुपये जमा होणार आहेत. तर त्यामध्ये कोणत्या महिलांना मिळणार आहे, तर उर्वरित जे काही महिला आहेत तर त्यांचेसुद्धा पैसे उद्या जमा होणार आहेत. तर त्यामध्ये कोणत्या महिलांना मिळणार आहेत तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. तर इथं तुम्हाला लाडकी बहीण योजना टाईप करायचं आहे, सर्चवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही या ऑफिशियल पेजवरती याल. तर ज्या महिलांना अधिक लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळालेले नसेल तर इथं टोल फ्री क्रमांक दिलेला आहे वन एट वन, यांच्याशी कॉल करून तुम्ही तुमचे जे काही लाडकी बहीण योजनेबद्दल माहिती मिळवू शकता व तुम्हाला पैसे का मिळालेले नाही व ज्यांना अधिक साडेसात हजार रुपये मिळालेले नसेल तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तर इथं लॉग इन अर्जदार लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इथं तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर, पासवर्ड आणि कॅप्चा टाकून लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जर लॉग इन होत नसेल तर फॉरगेट पासवर्डचं एक ऑप्शन आहे, त्यावरती क्लिक करायचं आहे. तर इथं आपल्याला मोबाईल नंबर जे काही मोबाईल नंबर टाकायचा आहे, कॅप्चा टाकायचा आहे. तर कॅप्चा आपण टाकून घेतलेला आहे. त्यानंतर लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. लॉग इन ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर इथं आपण लॉग इन यामध्ये झालेलो आहोत. तर इथं आल्यानंतर ज्यांनी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरलेले नसेल तर येत्या उद्यापासून लाडकी बहीण योजनेचे पुन्हा फॉर्म इथं सुरू होणार आहेत. तर ज्या महिलांचे फॉर्म राहिलेले आहे, काही त्रुटीमध्ये गेलेले आहेत, तर अशांनी कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तर इथं अप्लिकेशन सबमिटेड यावरती ज्या क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर ज्या कोणाचं तुम्हाला चेक करायचं आहे त्यांचं तुम्हाला इथं जे काही तुम्हाला इथे दिसेल नाव, तुम्ही ज्यांनी ज्यांचे फॉर्म भरलेले आहेत ते. तर इथं तुम्हाला संजय गांधी, तर हा जो स्टेटस आहे ते तुम्ही इथून चेक करून घ्यायचे सर्व महिलांनी. तर तुमचं इथं स्टेटस काय दिसत आहे, सर्वांचे फॉर्म इथं अप्रूव्ह झालेले आहे. तर ज्यांच्यासमोर नो येत आहे तर अशा सर्व महिलांच्या खात्यात पैसे ज्या जमा झालेले आहेत तर येत्या उद्यापासून यांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. तर इथं एक पैशाचे काही आयकॉन दिसेल, या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर यांचे जे काही पैसे आहेत ते आतापर्यंत किती जमा झालेले आहे व कोणत्या खात्यामध्ये व कोणत्या तारखेला, तर इथे तुम्ही डेट बघू शकता कोणत्या खात्यामध्ये यांचे जे काही पैसे आहेत तिथं जमा झालेले आहे, ते बँकेचे नाव दिसेल, अकाउंट नंबर तुम्ही इथून जे आहे अशा प्रकारे चेक करून घ्या की तुमचे जे काही पैसे आहेत तिथं कोणत्या खात्यामध्ये जमा झाले आहे. तर ज्या मला देखील लाडकी बहीण योजनेचे एकही इन्स्टॉलमेंट जमा झालेला नसेल तर अशाने कोणते दोन काम करून बहात्तर तासाच्या तुम्ही लाडकी बहीण योजनेचे संपूर्ण पैसे मिळवू शकता. तर उद्यापासून सर्व महिलांच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे पाच हजार पाचशे रुपये याप्रमाणे जमा होतील. तर अशाच प्रकारचे अपडेट्स व या संदर्भात अधिक माहितीसाठी व अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.